एक प्रोत्साहन. माझा झगडा सुरू आहे, पण सिस्टर सोपं तर नाहीये. माझं आयुष्य तर सोपं नव्हतंच, म्हणजे असा राईड झाला ना माझ्या आयुष्याचा, पण देवाच्या कृपेनं मी करीन. कर लेंगे बेटा. ख्रिस्त जो मला ताकद देतो त्याच्याद्वारे मी सर्व करण्यास समर्थ आहे. त्या सगळ्यातनं जाऊनच मला ती ओळ सुचलेली आहे की कुछ भी हुआ ना बेटा तो भी कुछ नहीं होता. क्यों? जीसस अपने साथ है. असे होरपळून निघालोय ना आम्ही दोघं. अनेक जण विश्वासात संघर्ष करतायत, अनेकांची शंका कुशंका जातच नाही. बघा, देवाला जर आपल्याला ओळखून घ्यायचं आहे आणि देवाला ओळखून घ्यायच्या प्रयत्नात आपण तो प्रयत्न अर्ध्या अर्धवट मरतुकड्या हृदयाने जर करत असू तर त्यात काही देव आपल्याला व्यक्त होणार. देव फार प्रेमळ आहे. देवाला कळतं कधी कधी आपल्याला विश्वास ठेवायचा आहे पण आपण ठेवू शकत नाही का आपल्यात तेवढी क्षमता नाही. देव आपल्याला जाणतो. तुझा विश्वास कुठे आहे असं देव म्हणतो. खस्ता खाल्ल्या, संघर्ष केले की मिळेल. काही जिंकणार, काही हरणार आहे, काही मिळणार आहे आपल्याला, काही जाणार आहे. पडणार पण आहोत आपण, पण उठणार सुद्धा आहोत आपण. कभी गिरेंगे फिर उठेंगे, फिर गिरेंगे फिर उठेंगे. पण सरते शेवटी आपण जिंकणार हे ठरलेलं आहे. ज्याने तुझ्यात चांगलं कार्य सुरू केलंय तोच ते कार्य संपवेल. Is a God of completion. येशूंनी तुझ्यात चांगलं काम सुरू केलंय ना, येशूच पूर्ण करतील.